नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही पाहू शकता सध्या आपण उपस्थित आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सलाबतपूर या गावामधील प्रगतशील शेतकरी रवींद्र निकम साहेब यांच्या टोमॅटो प्लॉटमध्ये. तर त्यांनी देखील आपल्या kay bee कंपनीचे काही प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. तर आज आपण खास करून त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या टोमॅटो पिकासाठी कशा प्रकारे त्यांना रिझल्ट मिळालेला आहे. चला तर मग आज त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर, सुरुवातीला आपला छोटासा परिचय करून द्या.
नमस्कार. मी सलाबतपूर येथील अ, शेतकरी रवींद्र नानासाहेब निकम. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ सव्वीस चौऱ्याहत्तर झिरो सात.
जसं की सर टोमॅटो पिकासाठी तुम्ही आपले kay bee कंपनीचे प्रॉडक्ट वापरले सर, खूप छान पद्धतीने ऑलरेडी रिझल्ट मिळतोय. बट एक सांगू शकाल की सुरुवातीला प्रॉडक्टची माहिती सर कुठून मिळाली तुम्हाला?
आम्हाला नागेबाबाचं जे कृषी सेवा केंद्र आहे भेंड्याचं, तिथून माहिती मिळाली.
ओके
नंतर आम्ही तिथून औषध आणायला लागलो. आधी आम्ही आमच्या गावातून काही नेवासा काही साक्षीवाले प्रवार संगम तिथून आणायचं औषध.
ओके.
पण हे ऑर्गॅनिक औषधांचा रिझल्ट आम्हाला बऱ्यापैकी वाटल्यामुळं आम्ही ते भेंड्यावरून खरेदी केली, संत नागेबाबा कृषी सेवा केंद्र भेंडा.
अच्छा, साधारण सर हा किती एकरचा प्लॉट आहे तुमचा टोमॅटोचा?
साधारणतः असेल हा एक एकराच्या आसपास असेल साधारणतः प्लॉट.
ओके, आणि व्हरायटी कोणती लावली आहे सर ही? लावली.
सिजेंटाची दहा सत्तावन्न ही टमाट्याची व्हरायटी लावली आहे आम्ही.
ओके, तर जसं की तुम्ही सुरुवातीपासून जे नियोजन करताय, सुरुवातीला काय काय समस्या तुम्हाला जाणवत होत्या, त्याच्यानुसार आपले जे kay bee कंपनीचे प्रॉडक्ट आहे तर त्याचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा झालाय?
सुरुवातीला आम्ही जे रोपटे लावले तर चार दोन दिवसात आम्हाला त्याची हे मर मर आढळली.
मर.
नंतर आम्ही तुमचं आहे ना kay bee कंपनीचं root fit वापरलं, तर रूट फिटला चांगल्यापैकी रिझल्ट आहे. जे आमचे थोडे थोडे झाडं बसायची, त्याचे पानं वगैरे असे, तर ते थांबले.
ओके
मुळी देखील भरपूर प्रमाणात वाढली आणि जे मर रोग थांबला आणि झाड मुळ्या वाढल्या, मुळ्यांची संख्या वाढल्यामुळं झाड थोडं ग्रोथ घ्यायला लागलं.
ओके, जसं की सर आता तुम्ही खूप वर्षापासून ऑलरेडी टोमॅटो पिकाची शेती करत आलाय, बरोबर? तर याच्या अगोदर तुम्ही मार्केटमधले काही प्रोडक्ट वापरत असाल तर त्या प्रोडक्टमध्ये आणि आपलं kay bee कंपनीचे root fit यामध्ये तुम्हाला रिझल्टमध्ये काय फरक जाणवला?
रिझल्ट असा आहे की तुमच्या kay bee कंपनीचे औषध जे ऑर्गॅनिक प्रकारचे, तर त्याचा रिझल्ट असा आहे की तुमचे हे जे आमचे झाडाला लागणारे फळं किंवा झाडे त्याची ग्रोथ चांगल्यापैकी होती आणि त्याचा कलर जो आहे तो असा हिरव्यामध्ये राहतो.
ओके
आणि बाकीच्या काही कंपन्या मारल्यानंतर एक सात आठ दिवसानंतर आम्हाला असं आढळतं की ते पानं सुकणार, पिवळकी येणार, मग ते आठ आठ दहा दहा दिवसाला आम्हाला ते परत स्प्रे स्प्रे घ्यावं लागते. तर या याचा रिझल्ट असा आहे थोडा लॉंग टर्मचा आहे हा.
ओके ओके.
आणि पानं देखील असे गर्द हिरवे राहतात या औषधांमुळे.
अरे वा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला रूट फिटचा खास करून जे मर रोग असतो किंवा अ, जे निमॅटोडचा प्रॉब्लेम असतो किंवा मुळी चालण्यासाठी चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे सर, बरोबर?
हा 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 नेमॅटोड एक नंबर फायदा झाला.
नक्कीच सर, खूप छान प्रकारे तुम्ही अ, जो रूट फिटचा प्रोडक्ट वापर केलेला आहे तुम्ही, त्याचा खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट तुमच्या प्लॉटमध्ये आज दिसतोय.
हम्म.
जसं की सर सुरुवातीची अवस्था असेल, रोप तुम्ही लागवड जेव्हा केली तर मर जी समस्या वाटत होती त्यासाठी root fit तर वापर केलाय, बट बाकी आणखी कोणते प्रॉडक्ट तुम्ही वापरलेत का आपल्या टोमॅटो प्लॉटसाठी?
हम्म. हा वापरले ना.
कोणतं सर?
आमची जमीन थोडी अशी कडक झाल्यासारखी झाली होती आणि जमीन नरमपणा अजिबात राहिला नव्हता.
ओके. हां.
त्याच्यामुळं आम्ही तुमचं आहे ना kay bee कंपनीचं पी एस टोनर म्हणून एक औषध ते वापरलं. तर याचा असा रिझल्ट आहे की जमीन यांनी भुसभुशीत होती आणि जे भेगा पडलेल्या आहे जमिनीला, अशी फाकलेली जमीन कडक आलेली, तर त्यांनी नरमपणा आला आणि नरमपणा जमिनीला आल्यानंतर जे झाड आहे त्याच्या मुळ्या जे अन्नद्रव्य आपण टाकतो, मायक्रोन्युट्रॉन अथवा जे खत टाकतो ते उचलल्या जाते पी एच टोनरने.
ओके. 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 हम्म. ओके.
समजा
आणि एकदम एकंदरीत वाढीसाठी कसा परिणाम जाणवला सर तुम्हाला पिकामध्ये?
ह्या पी एच टोनरमुळं जमीन नरम आल्यामुळं आणि ज्या मुळ्यांची संख्या आधीच वाढलेली असल्यामुळं अन्नद्रव्य घेतल्यामुळं झाड उचलत नाही जास्त.
ओके. म्हणजे एकंदरीत चांगल्या वाढीसाठी म्हणा किंवा मुळीचा वाढ असेल, त्यानंतर जे अन्नद्रव्यांचं जास्तीत जास्त अपटेक असेल त्यासाठी चांगला मदत.
वाढीसाठी भारी अन्न अन्नद्रव्य अपटेक करतं ते. हा
पण नियोजन करत असताना आपल्याला कधी व्हायरसचा सुद्धा टोमॅटोवरती प्रादुर्भाव झालेला दिसतो, बरोबर?
झालेला होता.
तर तसं काही तुम्हाला जाणवलेलं का?
आमच्या टमाट्याची पानं अशी कोकडा पडल्यास वाटी टाईप अशी वळून गेल्यासारखी, अशी फ्रेश पानं नव्हती.
ओके.
त्यामुळं मग आम्ही त्याच्यावर नोवाझाईम आणि व्हायरोरेज काहीनी जे पेस्ट ते जे तुडतुडे वगैरे त्यांनी कंट्रोल झाली व्हायरोरेजनी आणि नोवाझाईमनी त्याला कळ्या लागल्या आणि पानं देखील स ह्या एकत्रित औषधामुळं फ्रेश झाली.
हम्म, असं. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ह्या औषधांमुळं फळांची सेटिंग तर झालीच, फळांची संख्या वाढली, फळ पण व्यवस्थित व्हायला लागले आणि भरपूर प्रमाणात लाग आहे आमच्या झाडांना सगळ्या.
ओके.
आणि हे औषधं इतर केमिकल कंपन्यांपेक्षा आम्हाला याचा रिझल्ट व्यवस्थित वाटला एकदम.
म्हण- ओके. म्हणजे एकंदरीत तुमच्या टोमॅटो पिकासाठी सुरुवातीपासून तर फळ लागेपर्यंत खूप चांगल्या प्रकारे या प्रोडक्टचा तुम्हाला फायदा झालेला आहे सर.
फायदा झाला हा.
अ, नक्कीच खूप छान पद्धतीने आपण सर फीडबॅक दिला, त्याबद्दल संपूर्ण kay bee परिवारातर्फे धन्यवाद सर. तर शेतकरी मित्रांनो, आताच तुम्ही ऐकलं असेल की कशा प्रकारे त्यांना टोमॅटो पिकामध्ये लागवडीपासून तर ते फळे लागेपर्यंत चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. वेगवेगळे जे प्रॉडक्ट्स असतील, root fit असेल, पीएच टुनर आहे, व्हायरोरेज, नोवाझ हे प्रॉडक्ट आहे, खूप चांगल्या प्रकारे त्यांना रिझल्ट मिळालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील तुमच्या टोमॅटो प्लॉटमध्ये जर अशाच प्रकारच्या समस्या येत असतील तर नक्कीच तुम्ही kay bee कंपनीचं root fit असेल, पीएच टुनर असेल, त्याचप्रमाणे व्हायरोरेज आणि नोवाझाईमचे फवारणीचं नियोजन करू शकता. सोबतच अ, चांगल्या प्रकारे फळधारणा होऊन चांगल्या प्रकारे भरघोस उत्पन्न तुम्ही देखील मिळवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी बंधूंना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.